राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संवाद दौरा शिरूर तालुक्यातील न्हावरे या ठिकाणी जाहीर मेळावा भरवण्यात आला होता.
सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना आचारसंहिता लागण्या अगोदर शिरूरचे आमदार यांनी भूमिपूजन आणि उद्घाटनाचा सपाटा लावलाय, अशी टीका अजित पवार यांनी या मेळाव्याप्रसंगी बोलताना केली.
लोकांचा पैसा असा उधळपट्टी केली नाही, परंतु आता चाललेली आचारसंहिता आठ तारखेला लागायची, त्याच्या आत जेवढी उद्घाटन करता येतील, भूमिपूजन करता येतील, आदेशच काढले. या उरकून तुमचे आमदार सुटले नारळ फोडायला कापायला, म्हणजे रिबीन कापायला. ही अवस्था आहे. आणि पंतप्रधान तर दिल्लीत बसून नागपूरच्या मेट्रोचं आज उद्घाटन करतात. वेळ नाही नागपूरला यायला, दिल्लीत बसून बटन दाबायचं काम चाललंय. ही अवस्था कसा फसवणूक चालली आहे. आणि पुन्हा या युद्धाच्या निमित्तानं लोकांना भावनिक करण्याचं काम चाललेलं आहे. सरळ त्या बाबतीमध्ये स्वतः पंतप्रधान सांगताय की मला हटवण्याचा विरोधकांचा प्रयत्न आज हेडलाईन आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि का हटवताय तर देशातली गरिबी, भ्रष्टाचार, दहशतवादाला मूठ माती देण्याच्या करता मी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय म्हणून मला हटवताय. किती खोटं बोला आपण पंतप्रधान, हे बरोबर नाही. गरिबी काय कमी केली तुम्ही? काय गरिबी हटवली? उलट गरिबी जास्त झाली. अडाणी अंबानीचं आजच झालंय. अंबानी तर जगामध्ये त्याचा नंबर सातवा का काहीतरी आठवा आलाय. हा एकवीस एकवीस वरून जगात तेरावा आला. तेरा एकवीस होता ते तेरावा आणि आपलं तेरावा घातलं. ठीक आहे बाबा, ते श्रीमंत माणसं आहेत, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, त्यांनी आणखी श्रीमंत व्हावं. आपण गरीबाला गरीब का करताय? गरीबाला मातीत का घालताय? गरीबाला काय देताय? गरीबाची महागाई का वाढवत आहे? पेट्रोल डिझेल का वाढवत आहे? गॅस सिलेंडर का वाढवत आहे? याचं उत्तर देत नाही आणि म्हणतात मी गरिबी कमी करतोय. उलट महागाई त्यांनी वाढवलेली आहे, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार. काय सांगताय? अहो, नोटाबंदीच्या काळामध्ये हजार पाचशेच्या किती नोटा जमा झाल्या तेही सांगत नाही. सव्वा दोन वर्ष झाली, साडेतेरा लाख कोटी चलनात होते. माहिती अशी आहे की साडे चौदा लाख कोटी जमा झाले. मग काळा पैसा किती, पांढरा पैसा किती, नकली नोटा किती, कुणाचे किती पैसे आले सांगा ना.
वेबसाईटवर यादी टाका, काय बिघडतं? सव्वा दोन वर्ष झाली आरबीआय पण सांगत नाही, अर्थमंत्री पण सांगत नाही, पंतप्रधान पण सांगत नाही. मात्र त्या दिवशी दिवाळी झाल्यानंतर रात्री स्वतः आठ वाजता टीव्हीवर आले आणि सांगितलं हजार पाचशेची नोट बंद झाला. त्या दिवशी कागदाचा त्या नोटेचा कागदच आहे. ही अवस्था केली. आज माझ्या महिलांच्याकडं काही पैसे राहिले, कुठे डब्यात ठेवायचा, लुगड्यात ठेवायचा, सवय होती आपल्याला, ते पैसे नडीआडीला उपयोगी पडायचे. आज काही नाही ठेवलं, कंगाल करून टाकलं. मला आठवत आहे, तुम्ही आठवा, हजार पाचशेच्या नोटा बंद झाल्या त्यावेळेस काही काही लोकांच्याकडे पैसे होते, पण हजाराचे पैसे मिसळ खायला गेलं तर ती म्हणायचं तर हो बाय हो बाय, शंभरच्या, पन्नासच्या, वीसच्या, दहाच्या, पाचशे. काही काही लोकांना उपाशी झोपावं लागलं. काही मुंबई.
प्रतिनिधी Anil Sonawane, N T V news Marathi, Shirur, Pune.